जय जय रघुवीर समर्थ. भक्तांनो, समर्थ रामदास स्वामी यांनी दासबोधामध्ये मूर्खांची अनेक लक्षणे सांगितलेली आहेत. सकारात्मकतेच्या प्रवासात नकारात्मकता काय आहे, काय नको आहे, आपल्यासाठी काय उपयोगाचं आहे, काय चांगलं आहे, काय वाईट आहे, हे आपल्यासाठी समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. नकारात्मकता ओळखून तिला दूर ठेवणं हा आपल्या सकारात्मक प्रवासाचा एक भाग आहे असेही समर्थ म्हणतात. आणि याच अनुषंगाने आज आपण मूर्खांची 13 लक्षणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अनेक जणांमध्ये ही लक्षणे आपल्याला दिसू शकतात. काही माणसं तर अशा मूर्खपणाच्या वागणुकीमुळे इतरांना त्रास देत असतात. त्यांच्यापासून सावध राहणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच ही लक्षणे ओळखणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. तर चला, समर्थांनी आपल्याला सांगितलेली मूर्खाची लक्षणे आज आपण जाणून घेऊयात. पहिलं लक्षण आहे, जो माणूस अहंकाराने वागतो तो एक मूर्ख असतो. म्हणजेच जो आपल्यापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ माणसांशी जो अहंकाराने वागतो, त्यांच्याशी स्वतःची तुलना करायला जातो आणि वेळप्रसंगी आपण त्याच्यापेक्षा मोठा आहोत असं भासवतो, तो एक मूर्ख असतो. दुसरं लक्षण आहे, जो मनुष्य केवळ स्वार्थ बघतो तो एक मूर्ख असतो. माणूस स्वतः काहीतरी मिळवण्यासाठी कायम झटत असतो आणि ते करणं अजिबात अयोग्य नाही, पण केवळ तेच करणं आणि इतरांसाठी कुठलीच गोष्ट न करणं, इतरांचा कुठलाच विचार न करणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. तिसरं लक्षण आहे, करावे तसे भरावे. हे ज्याला कळत नाही तो एक मूर्ख आहे. समर्थ म्हणतात की कर्माचा सिद्धांत असा आहे की आपण जसे कर्म करू तसेच त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणजेच जर आपण चांगलं कर्म केलं तर त्याची फळे आपल्याला चांगलीच मिळतात आणि वाईट कर्म केलं तर त्याची फळे आपल्याला वाईटच मिळतात. आज ना उद्या हे घडतं, पण हे ज्याला कळत नाही. करावे तसे भरावे हा नियम ज्याला ठाऊकच नाही किंवा माहीत असूनही तो चांगल्या प्रकारे वागत नाही, तो एक मूर्ख असतो. चौथं लक्षण आहे, समर्थ म्हणतात जो व्यक्ती सदा सर्व काळ चिंता करत राहतो तो एक मूर्ख असतो. मित्रांनो, अवघड प्रसंगी कठीण काळामध्ये प्रत्येक माणसाला चिंता असतेच, काळजी असतेच, पण सदा सर्व काळ म्हणजेच दिवसाचे 24 तास, आठवड्याचे 7 दिवस, वर्षाचे 365 दिवस जर माणूस चिंताच करत राहिला तर तो कर्म कधी करेल? अशाने मनुष्यकृती शून्य होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे सदा सर्व काळ चिंता करत राहणं हे चुकीचं आहे.
पाचवं लक्षण आहे की जो मनुष्य जीवलगांना दुःख देतो तो एक मूर्ख असतो. जो मनुष्य आपल्या प्रिय व्यक्तींना दुःख देत राहतो, त्यांच्याशी प्रेमाने चार शब्द नीट बोलू शकत नाही, नीच माणसांशी संगत ठेवतो आणि जीवलगांना त्रास देतो, तो एक मूर्ख असतो. सहावे लक्षण आहे की जो कृतज्ञ असतो तो एक मूर्ख असतो. मित्रांनो, कृतज्ञ व्यक्ती म्हणजे काय? तर समर्थ म्हणतात की एखाद्यावर उपकार केलेले असतात आणि त्या उपकाराची परतफेड जो उपकारानेच करतो तो असतो कृतज्ञ आणि तो व्यक्ती मूर्ख असतो. सातवं लक्षण आहे, जो व्यक्ती कपटी असतो तो एक मूर्खच असतो. जो कटकारस्थान असतो, कपटी असतो, ज्याच्या मनात दुसऱ्यांचं वाईट करणं फक्त हाच हेतू असतो, पण स्वतः काहीतरी उत्तम काम करण्याचं धारिष्ट्य ज्याच्यामध्ये नसतं तो एक मूर्ख असतो. आठवे लक्षण असे आहे की जो दुसऱ्यांच्या दुःखाने आनंदी होतो तो एक मूर्ख असतो. समर्थ म्हणतात त्याला आसुरी आनंद असे म्हणतात किंवा राक्षसी आनंद असेही म्हणतात. दुसऱ्याच्या दुःखात आनंद मानणे किंवा दुसऱ्याच्या सुखात स्वतः दुःखी होणे याला काय अर्थ आहे? असं म्हणलं जातं की सुख हे वाटल्याने वाढतं आणि दुःख हे वाटल्याने कमी होतं. पण याच्या विरुद्ध जो वागतो आणि दुसऱ्याच्या दुःखामध्ये स्वतः आनंद व्यक्त करतो तो एक मूर्खच असतो. नवव्या लक्षणामध्ये समर्थ म्हणतात की जो दुसऱ्याच्या खाजगीत अतिप्रमाणात ढवळाढवळ करतो तो एक मूर्ख आहे. आता दोन माणसं बोलताना आपण पाहतो आणि सभ्यपणाचा नियम असं सांगतो की तिसऱ्या व्यक्तीने उगाचच त्यांच्यामध्ये जाऊ नये. पण एखादा माणूस फारसा संबंध नसताना सुद्धा उगाचच त्यांच्यामध्ये जाऊन तो ढवळाढवळ करतो, ते एक मूर्खपणाचं लक्षण आहे. एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्यात आपण कुठपर्यंत जायचं हे ज्याचं त्याला कळलं पाहिजे. आपले त्या व्यक्तीशी संबंध कसे आहेत, किती दृढ आहेत यावर त्या गोष्टी विसंबून असतात. त्याप्रमाणेच माणसाने वागावे. दहावे लक्षण असे आहे, जो प्रयत्न करणे सोडून देतो तो एक मूर्ख आहे. म्हणजेच दुसरा कोणीतरी आपल्यासाठी काहीतरी करेल या भरोशावर जो माणूस राहतो आणि जो स्वतः प्रयत्न करणं सोडून देतो आणि दिवसेंदिवस केवळ आळसच करत राहतो तो व्यक्ती मूर्ख असतो. मित्रांनो, आपल्याकडे एक म्हण आहे की प्रयत्नांती परमेश्वर. पण या प्रयत्नाला जो मनुष्य जाणत नाही, जो मनुष्य प्रयत्नच करत नाही त्याची गणना मूर्खांमध्येच केली जाते. अकरावे लक्षण असे आहे की जो कंजूसपणाचा अतिरेक करतो तो देखील एक मूर्ख असतो. कंजूसपणा आणि काटकसर यात थोडासा फरक आहे. काटकसर ही गरजेची असते, जिथे हवी तिथे ती करावीच लागते. पण कंजूसपणा तर तो मूर्ख लक्षणांमध्ये गणला जातो. जिथे गरज आहे, जिथे आवश्यकता आहे आणि जिथे शक्य आहे तिथे तितकाच खर्च हा केलाच पाहिजे, नाहीतर कंजूसपणा हा मूर्ख लक्षणांमध्येच गणला गेला आहे. 12वे लक्षण असे आहे की जो मनुष्य कायम आत्मस्तुतीच करत राहतो तो एक मूर्ख आहे. म्हणजेच समर्थ म्हणतात की जो माणूस सतत बढाया मारत राहतो, सतत हुशारक्या मारत राहतो, करतोय एवढंच पण दाखवतोय खूप मोठं आणि हे सगळं मी केलं आहे असं म्हणून स्वतःच सगळं क्रेडिट घेतो आणि स्वतःची स्तुती करत राहतो, तो एक मूर्ख व्यक्ती आहे. 13व्या लक्षणामध्ये समर्थ म्हणतात की जो व्यक्ती करतो थोडं पण बोलतो फार, तो एक मूर्ख आहे. म्हणजेच जो वायफळ बडबड आधी करतो आणि प्रत्यक्ष कृती कमी करतो तो एक मूर्ख आहे. म्हणजेच कृती करण्याच्या वेळी जो मागे हटतो, जो कृती करायला घाबरतो तो कृतीशून्य असतो आणि फक्त नको ती बडबड करण्यात वेळ वाया घालवतो, हे मूर्खाचे लक्षण आहे. तर मित्रांनो, मूर्ख लोकांना ओळखून त्यांच्यापासून योग्य ते अंतर राखणे हे आपल्या यशासाठी महत्त्वाचं आहे. या लक्षणांवरून त्यांची ओळख पटवून शहाणपणाने तुम्ही निर्णय घ्या. शेवटी शहाणपणाने जगणं हीच यशाची गुरुकिल्ली आहे. जय जय रघुवीर समर्थ. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.